राज्यात विविध ठिकाणी खास संकल्पनेवर आधारित मतदान केंद्र बनवण्यात आली आहेत. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू विधानसभा मतदारसंघातील चिखले या गावात कोळी मतदान केंद्र हे आकर्षण ठरलं आहे. या मतदान केंद्रावर आगरी कोळी समाजाची थीम साकारण्यात आली आहे. इथले सर्व कर्मचारी हे कोळी समाजाच्या पारंपरिक वेशभूषेत आपलं कर्तव्य बजावताना दिसून येत आहेत. मतदान केंद्रावर बोटही ठेवण्यात आली आहे. मुंबईतल्या धारावीतही धारावी ट्रान्झिट कॅम्प शाळा संकुलात खास मतदान केंद्र उभारलं आहे. इथं एकूण चौतीस मतदान केंद्र आहेत. या केंद्रांना वेगवेगळे रंग देण्यात आले आहेत. तसंच मतदान केंद्राच्या रंगानुसार मतदारांच्या पावतीलाही रंग देण्यात आला आहे. त्यामुळे मतदारांना आपलं मतदान केंद्र शोधायला अडचण येत नाही. केंद्राकडे जाण्यासाठीचं कार्पेटही संबंधित रंगाचं ठेवण्यात आलं आहे. तसंच इथं हिरकणी कक्ष देखील उभारण्यात आला आहे. तसंच धुळ्यात सर्व दिव्यांग कर्मचारी संचालित मतदान केंद्रावरील कर्मचारी उत्तमरित्या आपलं कर्तव्य बजावत आहेत. नागरिकही या मतदान केंद्रावर उत्साहात मतदान करताना दिसून येत आहेत.